नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. चंदू चव्हाण देश सेवेसाठी पुन्हा सक्रिय. हिंदू युवा व युवा मराठा क्रांती यांनी दिल्या शुभेच्छा. साक्री तालुक्यातील शेवटच्या दिवशी दिगंगाची उडाली मोठी झुंबड. उमेदवारी अर्ज भरलेत सर्वांनी. धुळे जिल्हा माळी समाजातर्फे वधूवर परिचय मेळावा झाला संपन्न. जवान चंदू चव्हाण हे देश सेवेसाठी पुन्हा सक्रिय झालेत, म्हणून हिंदू युवा शक्ती संस्कार युवा मराठा क्रांती मोर्चा समस्त धुळे जिल्हा प्रदीप जाधव व मित्र परिवार या सर्वांनी राणा प्रताप पुतळ्याला पुष्पहार घालून शुभेच्छा दिल्यात. चंदू चव्हाण हे आपली ड्युटी बजावत असताना चुकून पाकिस्तान बॉर्डरला गेल्याने त्यांना पाकिस्तानात तीन महिने कैद केले होते, परंतु त्यांच्या डिपार्टमेंटकडून ठपका ठेवून त्यांना बडतर्फ केले व चार पाच महिन्यापासून पगारही मिळत नव्हता. चंदू चव्हाण यांनी धुळे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले तरी देखील दखल घेतली नाही. शेवटी माननीय धुळे जिल्हाधिकारी यांना प्रत्यक्ष भेटून मला जीवनात रस नाही, जगायचेही नाही, त्यांनी राष्ट्रपतींनाही पत्र पाठवले, इच्छा मृत्यू द्यावा अशी मागणी केल्याने त्यांच्या अर्जाचा आजपासून चंदू चव्हाण हे सैनिक ड्युटीवर रवाना झालेत, म्हणून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
दिनांक बावीस देशाचे जवान चंदू चव्हाण हे आज पुन्हा सैन्य दलामध्ये सक्रिय होत आहेत, म्हणून आम्हाला खूप आनंद आहे. या ठिकाणी गेल्या कित्येक दिवसापासूनचा जो संघर्ष चंदू चव्हाणांनी या ठिकाणी सैन्य दल- दलातील अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये आपल्या भारतामध्ये ब्रिटिशकालीन जे रूल आहेत ते बदलवले गेले पाहिजे, म्हणून चंदू चव्हाण यांनी जो संघर्ष आजपर्यंत चालू ठेवला त्याला या ठिकाणी आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांचं स्वागत देखील केलं. या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मागच्या आठवड्यामध्ये एक पत्र दिलं आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं की मला या भारतीय सैन्यामध्ये ज्या अधिकाऱ्यांकडनं जे छळवणूक होते, माझं वेतन थकून ठेवलेलं आहे सहा महिन्यापासून, हे जर मला मिळत नसेल म्हणून मला ह्या जीवनामध्ये रस नाही, मला हे जीवन जगायचं नाही, म्हणून त्यांनी राष्ट्र राष्ट्रपती यांना एक पत्र पाठवलं आणि त्याच्यात इच्छा मृत्यूची मागणी केली होती. म्हणून जर देशाचा जवान सुरक्षित नसेल म्हणून या ठिकाणी त्यांना आम्ही पूर्ण ताकदीने या ठिकाणी सपोर्ट करतोय आणि म्हणून आजच्या दिवशी ते पुनश्च सैन्य दलामध्ये रुजू होताना आम्हाला देखील आनंद आहे. या ठिकाणी हिंदू युवा शक्ती, संस्कार एक हजार युवा आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत देखील केलं, सत्कार देखील केला आणि या ठिकाणी पुनश्च त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.